पाण्यासाठी बिलगाव हेंद्र्यापाडा येथील महिलांची जीवघेणी भटकंती, पाणी असेल तर जीव. पाणी हेच जीवन आहे, पाणी नसेल तर जीवन नाही, पाण्याशिवाय माणूस जगूच शकत नाही, याची खरी प्रचिती बिलगाव हेंद्र्यापाडा येथील आदिवासी महिलांचा हंडाभर पाण्यासाठी डोंगर यातला जीवघेणा प्रवास व भटकंती पाहून येते. गर्भवती महिला सुद्धा पाण्यासाठी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्र्यापाडा गावातील रहिवाशांना जलजीवन मिशन योजनेंतर्गत पाण्याची व्यवस्था करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, धडगाव बिरसा फायटर्सचे सुलतान पावरा, बान्या पावरा, वागऱ्या पावरा, कुशाल पावरा, बिरसा फायटर्स शहादाचे सुनील मुसळदे, बापू पवार, चंद्रसिंग सोनवणे, अंबर सोनवणे, हिलाल पवार इत्यादी बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांसह भारत स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्र्यापाडा गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. डोंगर यातून पिण्यासाठी हंडाभर पाणी आणावे लागत आहे. डोंगर याची एवढी बिकट वाट आहे की हंडाभर पाणी आणताना वाटेतच पाण्याचा हंडा अर्धा होतो, घरात अर्धा हंडाच पाणी पोहोचते. हर घर नलचा दिंडोरा पेटवत सरकार देशभर जलजीवन मिशन योजना राबविण्यात आहे. या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळाले पाहिजे, प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवणे हा मुख्य उद्देश असला तरी हेंद्र्यापाडा सारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसती कागदोपत्रीच पोहोचली आहे, पाणी मात्र पोहोचलेच नाही. या पाड्यांची एकूण एकशे तीस पेक्षा अधिक लोकसंख्या आहे. हेंद्र्यापाडा हा बिलगाव ग्रामपंचायतीतील आहे. जलजीवन मिशन योजनेंतर्गत हेंद्र्यापाडा येथे ही योजना पोहोचलीच नाही. पाण्याची सोय झाली तर माणसांसाठी व गुरांसाठी प्यायला पाणी मिळेल, अशा अनेक समस्या सुटतील. तरी जलजीवन मिशन योजनेंतर्गत धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्र्यापाडा येथे पाण्याची सुविधा करून द्यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. हर घर नलचा दिंडोरा पेटवत सरकार देशभर जलजीवन मिशन योजना राबविण्यात आहे. या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळाले पाहिजे, प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवणे हा मुख्य उद्देश असला तरी बिलगाव हेंद्र्यापाडा सारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसती कागदोपत्रीच पोहोचली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्र्यापाडा अडीखुडीपाडा या गावामध्ये आजही स्वातंत्र्याची अठ्ठ्याहत्तर वर्षे होऊनसुद्धा या गावामध्ये शाळा नाही, अंगणवाडी नाही, वीज नाही, पाणी नाही आणि मुख्य म्हणजे रस्ता नाही.
आजही आमचे आदिवासी बांधव या मूलभूत समस्यापासून वंचित आहे. ही केवढी गंभीर बाब आहे आणि लाजिरवाणी बाब आहे. आमच्या या जिल्ह्यामध्ये पेसा निधी असो किंवा इतर निधी असो, करोडोंचा करोडोंचा म्हणण्यापेक्षा अब्जावधींचा निधी दरवर्षी येत असतो. मग हा निधी जातो तरी कुठं, हा प्रश्न निर्माण होतो. बिलगाव या हेंद्र्यापाड्यासारख्या या गावामध्ये अजूनही आमची लोकं अशा मूलभूत सुविधांपासून वंचित असतील तर हा निधी आमच्या आदिवासी बांधवांपर्यंत, खेडेपाड्यापर्यंत पोचतच नाही. म्हणून आजही आमची लोकं विकासापासून वंचित आहेत. म्हणून या गावामध्ये तातडीने रस्ता बांधण्यात यावा. रस्ता झाला तर इतर सुविधा त्या गावामध्ये आपोआप येतील. म्हणून आम्ही ज्या काही गावातल्या ह्या मूलभूत समस्या आहे त्या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना आमच्या आदिवासी संघटनांतर्फे निवेदनं दिलेली आहेत. याबाबत माननीय सी ओ साहेबांनी तातडीने कारवाई करावी, अन्यथा या गावातील ग्रामस्थांसोबत आम्ही आदिवासी संघटना जिल्हा परिषद नंदुरबार समोर तीव्र आंदोलन छेडणार आहोत.